कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव ओटो फाटा येथील ब्रिजवर असलेल्या डिव्हायडरच्या संरक्षण कटळाला आदळून पुणे ते ओरसपर्यंत विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणाऱ्या एस टी बसचा मध्यरात्रीच्या सुमारास अपघात झाला. सुदैवाने या अपघातामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही, परंतु काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. या अपघाताची भीषणता एवढी होती की या मध्यरात्री झालेल्या या अपघाताचा आवाज नजीकच्या घरात आल्याने नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. महामार्गाच्या बाजूला नांदगाव पोलीस पाटील सौ मोरजकर यांचे घर असल्याने त्यांना तो आवाज आला. त्यांनी याबाबत तातडीने मदत मिळवण्यासाठी बाजूलाच असलेले भूपेश मोरजकर यांना संपर्क साधून याबाबत माहिती दिली. तातडीने पोलीस पाटील सौ मोरजकर, भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर मस्कर, दीक्षा मोरजकर यांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली, तसेच विद्यार्थ्यांना धीर दिला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनीही मदतीसाठी धाव घेतली. अपघातातील किरकोळ जखमींना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेतून कणकवली उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. याबाबत खबर नांदगाव पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, श्री माने तसेच महिला कॉन्स्टेबल प्रणाली जाधव यांनी घटनास्थळी दाखल होत अपघाताची माहिती घेतली.